तुझ्या अंगावर नाही, तुला हाणला पाहिजे होता काल, कारण तुझ्या अंगात नखराच तेवढा आहे लय. तू दिसायला गरीब दिसतोयस, पर आतनं मनातनं लय कपटायस. माळावर जाऊन प्रवचन देत बसतोय. तुझ्यात हिंमत आहे का माझ्यासमोर बोलायची? हा, तुझ्या हिंमत आहे तर हिथं येऊन बोल माझ्यासमोर. आईनं कारभारी केला म्हणतो. अरे दलिंदरा, तुझं तेवढी लायकीच नव्हती कारभारी बनायची. तुझी लायकी नव्हती, आईचा विश्वास नव्हता, म्हणून तर कारभार माझ्या हातात दिला. आणि मी जसं घर चालवलं तसं तू एक 15 दिवस सुद्धा, 8 दिवस सुद्धा चालवलं नसतंस. कळलं का? असल्या विचाराचा माणूस आहेस तू. आई गेल्यापासून 2-2.5 वर्ष मी घर सुखासमाधानानं चालवलं. तुला खाता आलं नाही, खाता आलं नाही तुला. तुला अन्नाची सुद्धा किंमत कळली नाही, अन्नाची सुद्धा. आणि तुझी जगतोयस का ती माझ्या मसराच्या दुधावर जगतोयस, ही भान विसरू नको. आणि जर वारं जर फिरलं, माझं डोकं जर फिरलं तर एक मसरू सुद्धा ठेवणार नाही, एक मसरू सुद्धा. कळलं का? कशा मागं फिरशील पुन्हा, कशा जीवावर जगशील, विचार कर. माझं टाळकं हलवू नको. तुला लय समजून घेतोय, लय म्हणजे लय, पण तुला त्याची किंमत कळना झाली आहे. तू गुरगुरल्यासारखा लागलाय करायला. कसा? गुरगुरल्यासारखा. तुला काय वाटतं, लोक मला गरीब गरीब म्हणते ती, पाहुणी रावळी मला गरीब गरीब भोळा आहे म्हणते ती. तू भोळा नाही, पक्का घोडा आहे, पक्का घोडा. तू लय बेकार माणूस आहे हे फक्त मला कळलंय. लोकांना दिसायला तुझा चेहरा गरीब दिसतोय, पण तू लय आतल्या गाठी जायस, अफाट आतल्या गाठी जायस. तुझं एवढं शिक्षण होऊन काही उपयोग नाही. तुला व्यवहारातलं ज्ञान नाही काय. तुला फक्त प्रवचन देता येतं, फक्त प्रवचन. कळलं का? लोक सुद्धा तुला म्हणा लागली, ह ब भ महाराज. ह्याच्यावर विचार कर. हां, नाद करू नको माझा. माझा नाद करशील तर भाकरीला माग होशील. हनुमंतराव म्हणतोय तुला, माझा नाद करू नको. तो तडाख्यात जर गावला ना, तुला सांगेन मग. मी लय येडा माणूस आहे, मला कशाची पर्वा नाही आहे. तुला सांगतोय, मला त्रास द्यायचा तू बघू नकोस. तू जितका त्रास देशील तितका तुला त्रास होणार आहे. एक दिवस तुला असं वाटणार, खरंच लय बेकार माणूस आहे हे. आणि तसंच तुला कळल, लवकरच कळल.
येडा दिसतो का तू? तुला का लय आतल्या गाठी जायचं, माळावर जातोय, प्रवचन देतोय. तुझ्या दम आहे तर इथं समोर येऊन बनव की, समोर बोल माझ्या. पाहुण्या रावळ्यांचा मान नाही. अरे पाहुण्या रावळी तुझी, मला मान्यच नाही त्या. मी डबल वाटण्या करणार आहे. मला ही वाटणी मान्य नाही, मी डबल वाटणी करणार आहे. आणि तू जर नाही वाटणी करून देना तर माझं मला मला लाख मार्ग आहे ती, अफाट माझ्याकडे मार्ग आहे इथं. तू माझा नाद करू नको, तुला सांगतोय. तो तो आनंदाचील म्हणतोस काय, पाहुण्याने वाटून दिलं, त्याला मोठ्या खोल्या दिल्या, मला बारक्या खोल्या दिल्या, त्या सलग खोल्या दिल्या. अरे तुझी लायकी एक खोली घ्यायची पण तुझी लायकी नाही, कळलं का? तुला जगवला म्या, जगवला हीच मेहरबानगी म्हण, कळलं का? तू माझं टकोर खाऊ नकोस. अरे तुझी बायको घर बांधताना आडवी येत होती, इसरलास का? का तुझं ते प्लॅनिंग होतंय? हे स्पष्टीकरण दे. माझं प्लॅनिंग होतं, आमच्या नवरा बायकोचं ते प्लॅन होतं, ही तू त्याचं स्पष्टीकरण दे. मग ते खोलीत राहतो, मग तुझी काय लायकी आहे कळल. बायकोला पुढं घालायचा, बायकोला भांडण करायचा, तंडण करायचा, अडथळा आणायचा. बायको कामाला नाही, तू आपला टिवल्या बिवल्या करत होतास. तू काय एवढं मनापासून कष्ट केलंस बीर? आ लगा <clears throat> झोप नव्हती, सगळं मटेरियल मी आणून दिलं. तुझं प्लॅन होतं हे आता आता मला कळायला लागलंय. तू बायकोला पुढं करून धिंगाणा करायला लागत होता, इटा अडवायला, घरं पाडायला, ढासळून द्यायला. आ आता का सोनं आणणार र? आ बायको लय म्हणून 4 तोळं घ्यायची, मग का बायकोला आणला नाही नेकलेस? एवढा ईर्षीचा होता, एवढी बायकून तू ईर्षीचा होता तर नेकलेस आणायचा होता की, तुझ्यात एवढीच धमक होती तर. आ आणि एकत्र होतं तेव्हा कशी बायको नाचत होती, मला 4 तोळं घ्या. अरे अर्धा तोळा आणलेला फेकून दिला, चपल्या आणलेल्या फेकून दिल्या. कळत नाही मला का मला येड्यात काढत होता तुम्ही? आ अर्ध्या तोळ्याची किंमत कळली नाही तुला. आज अर्धा घेतला, उद्या एक घेतला असता तिला, पण तिला कळलं नाही. तिला वाटलं अडथळा आणला का मला चार तोळं मिळते. तर अरे एवढा खोळा होतो का मी? आता कशी ग बसली या? हा, आता कशी ग बसली आहे? आता नवऱ्याला माग की चार तोळं. हा, नवऱ्याला माग की आता चार तोळं. आता घेल की नवरा प्रवचन देऊन. आता कळतंय तुला दुधाच्या पैशावर किती जगतोयस, पोरांचा खर्च ही कळेल की. आर तुझी पोरं मी दवाखान्यात नेतोय अजून सुद्धा, इसरू नकोस. लेकराकडे बघून माया येते, कधी कधी राग सुद्धा येतो ते लेकरांचा, करते तीच तशी. पण तुला त्याची किंमत कळना. तुम्हाला इथं भेटलंय सगळं, सगळ्या गोष्टी ज्या माणसाला आयत्या भेटते त्याला त्या परिस्थितीची जाणीव नसती. अरे तुझ्या लग्नाचं कर्ज मी फेडलं गारी गारी ऐकून, इसरलास का रे? आ इसरला का? लगा लोकाच्या दारादारातनं फिरत होतो रुपा रुपयासाठी, बायकांच्या शिव्या खायचा, बायका म्हणायच्या मुडदा ताटीवाला झोळीवाला सारखाच आमच्या दारात येतोय पोर रडवायला. असल्या लोकांच्या शिव्या खाऊन रुपा रुपया गोळा केलेला मी माणूस आहे. आणि तू मला सांगतोस का कसं जगायचं? अरे मी जे केलंय ते तू आयुष्यात कधीच करणार नाहीस, कळलं का? आणि तुला मुळात म्हणजे कधी बाहेरचं तू दुनियाच बघितलं नाही. खा की आणून आता मटणं. अरे किलोनं 2-2 किलो मटणं आणून घालत होतो, तुला जाणीव राहिली नाही रे. हॉटेलला नेला, आईला कुठं फिरत नाही फिरत नाही, हॉटेलला कितीतरी वेळ मी नेला, पुऱ्या भाज्या नेल्या खाल्ली ही खाल्लेली मापं काढून ये, पर तू त्या लायकीच आहे म्हणून सांगायला लागलोय. मला पाठीमागचं आठवू देऊ नकोस, एवढं लक्षात ठेव. तुझ्यात हिंमत आहे तर चार तोळं घे तिला आणि मिरव गाडीहून, लय हिंमत आहे तर. कुठे गेले रे आता? आता का तुझी बायको बोंबले ना मला चार तोळं घ्या चार तोळं घ्या? आता ते कसं ते तोंडातनं वाचा निघना. एकत्र होतं तेव्हा कसं होतं रे? आ किती त्रास दिला रे मला? का तुझंच प्लॅनिंग होतं बायकोला पुढं घालायचं, चार तोळं मागायचं, कमवायचं, चार तोळं घ्यायचं लुबडून आणि पुन्हा व्हायला नाही का? हे तुझं प्लॅनिंग होतं. हे आत्ता माझ्या लक्षात यायला लागलंय. त्याचा पश्चाताप मला होतोय, तुला नाही होणार, कळलं का? आणि तू परत लांब जाऊन बडाडलो, तुझ्यात हिंमत आहे तर माझ्या समोर येऊन बडाड इथं, तुला धावतो कसा आहे ते का?